नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्यावरती सुंदर अशा 10 मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय युनिक व आकर्षक आहेत. तुम्ही या चारोळ्यांचा उपयोग करून तुमचे भाषण अथवा निबंध अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणांवर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. दुसरी चारोळी आहे, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ते निर्भीड वक्ते तडफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. तिसरी चारोळी आहे, दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी कधी पर्वा नाही केली. दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी कधी पर्वा नाही केली. सतत सिंहासारखी सिंहगर्जनाच त्यांनी दिली, सतत सिंहासारखी सिंहगर्जनाच त्यांनी दिली. चौथी चारोळी आहे, क्रांतीची मशाल पेटवली, क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली, लोकमान्यांनी जनतेला दिली. पाचवी चारोळी आहे, टिळक होते जहाल, अहो टिळक होते जहाल, सोसवेना जनतेचे हाल. जाळला ब्रिटिशांचा माल, जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. सहावी चारोळी आहे, तुमच्या नावाशिवाय सारा इतिहासच अपूर्ण आहे. अहो तुमच्या नावाशिवाय सारा इतिहासच अपूर्ण आहे. लोकमान्य टिळक तुमचे कार्य असे खास आहे, तुमचे कार्यच असे खास आहे. सातवी चारोळी आहे, एक झुंजार शिल्पकार, एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले. निर्भय मनाचे रत्न, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले, लोकमान्य एकच होऊन गेले. आठवी चारोळी आहे, सरकारचे डोके आहे का ठिकाणावर दिली ही आरोळी. सरकारचे डोके आहे का ठिकाणावर दिली ही आरोळी. जुलमी राज्यसत्तेच्या कायद्याची केली होळी. हजारास नाही लाखास पुरून उरले ते एक, जनतेच्या हृदयावर राज्य करणारे ते लोकमान्य टिळक, ते लोकमान्य टिळक. नववी चारोळी आहे, हरणाची गती अन सिंहाची छाती. हरणाची गती अन सिंहाची छाती, क्षणात दोन तुकडे करणारा एक घाव आहे. ज्यांचे नाव घेता इंग्रजांना घाम फुटत असे ते लोकमान्य टिळक हे नाव आहे, ते लोकमान्य टिळक हे नाव आहे.
आणि शेवटची म्हणजेच 10वी चारोळी आहे, टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे सिंह गर्जना, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे लढण्याची प्रेरणा, टिळक म्हणजे लढण्याची प्रेरणा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.